ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. मध्यंतरी विधानसभेची निवडणूक झाली. मी मगाशी मोजत होतो, अनगरकरांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका किती वर्ष आहे. काही जण म्हणतात 15 वर्ष, काही जण म्हणतात 30 वर्ष. माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मोजले तर 30 वर्ष झाले, कारण त्यांच्या 3 टर्म आणि त्याच्यानंतरचे 3 वेळा, एकदा ढोबळे सर, एकदा रमेश कदम, एकदा यशवंत माने, असे 30 वर्ष झाले. त्याच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत नाना निंबाळकर होते, बरोबर आहे, 2 टर्म. म्हणजे चंद्रकांत नाना निंबाळकर हे वैरागचे होते, अनगरकरांचे. जसं ढोबळे सर, रमेश कदम जसं यांनी दिलेले उमेदवार होते, तसे चंद्रकांत निंबाळकर हे 2 टर्मचे आमदार. म्हणजे जवळपास 40 वर्ष संपूर्ण मोहोळ तालुक्यावर अबाधित एक हाती सत्ता असलेलं नेतृत्व यांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका होता. आज आमची लढाई कुणाबरोबर आहे? ही लढाई आहे ती अनगरकरांच्या दहशतीच्या विरोधात आहे, त्यांच्या दंडेलशाहीच्या विरोधात आहे, त्यांच्या झुंडशाहीच्या विरोधात आहे, त्यांच्या जंगलराजच्या विरोधात आहे, त्यांच्या गुंडाशाहीच्या विरोधात आहे.